नमस्कार, मी विवेक भावसार Rajkaranच्या आजच्या ताज्या व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा स्वागत करतो. आपल्याकडे एक म्हण आहे, अगदी शिवरायांच्या काळापासून, तहात जिंकले आणि लढाईत हरले. तह करताना तुम्ही सगळं तुम्ही समोरच्यावरती तुम्ही प्रेशर टाकता, तुमच्या प्रेशर टॅक्टिसमुळे, तुमच्या दबावामुळे तुम्हाला ते सगळं तुम्हाला हवं ते मिळतं. लढाई करताना मात्र तुम्ही हारतात. एकनाथ शिंदेंचं नेमकं असंच झालं आहे. पंधरा खासदार आमच्यासोबत होते, पंधरा जागा आम्हाला मिळालाच पाहिजे या भूमिकेवर Eknath Shinde शेवटपर्यंत ठाम राहिले. त्यांच्याकडे उमेदवार नव्हते. भाजप त्यांना सांगत होती की आम्हाला बत्तीस जागा लढू द्या, तुम्ही कमी घ्या. Eknath Shinde ऐकत नव्हते. अनेक ठिकाणी एकनाथ शिंदेंच्या विद्यमान खासदारांच्या विरोधामध्ये आंदोलन सुरू झाले. भाजपचा रिपोर्ट सर्वे सांगत होता की एकनाथ शिंदेसोबत असलेले हे हे खासदार निवडून येणार नाहीत, यांच्याबद्दल अत्यंत निगेटिव्हिटी आहे. मात्र Eknath Shinde ऐकायला तयार नव्हते की नाही, मी Shiv Sena पक्ष फोडून तुमच्यासोबत आलो आहे, माझ्यासोबत जे खासदार आहे त्या प्रत्येकाला तिकीट मिळालंच पाहिजे. तरीही भारतीय जनता पक्षाने यवतमाळ असेल, Hingoli असेल, Nashik असेल, Thane असेल या ठिकाणी शिवसेनेच्या म्हणजे Eknath Shinde यांच्या विद्यमान खासदारांच्या विरोधामध्ये प्रचंड आंदोलन केले. आम्हाला हा उमेदवार नको, आम्ही काम करणार नाही. मग ते भावना गवळी असतील, ते हेमंत गोडसे असतील, हेमंत पाटील असतील किंवा इथे ठाण्यात असेल, ह्या सर्व ठिकाणी भाजपचा विरोध सुरू होता. ठाण्यात तर राजन विचारे उद्धव ठाकरेंकडे आहे, परंतु ती जागा किंवा हा मतदारसंघ पूर्णपणे भाजपच्या कंट्रोलमध्ये आहे, त्यामुळे ही जागा देखील भाजपला होती. परंतु नाही, Thane हा माझा बालेकिल्ला आहे, या बालेकिल्ल्यामध्ये मला माझाच उमेदवार पाहिजे या भूमिकेवर Eknath Shinde लढत राहिले. पण शिंदेंचं कसं आहे की गेले दोन वर्ष आले शिंदे पक्ष फोडून आत्ता सत्तेमध्ये आहेत, भाजपसोबत आहेत, परंतु शिंदेसोबत जे चाळीस शिलेदार होते किंवा जे पंधरा खासदार होते, ह्या लोकांनी कधीही मतदारसंघात जाऊन त्यांचा पक्ष बांधणी केली नाही. पक्ष नवीन होता, खरं तर तुम्हाला धनुष्यबाण चिन्ह मिळाले, तुम्हाला Shiv Sena हे नाव मिळाले, त्याच्यामुळे तुम्ही तुमचं चिन्ह हे आमचंच आहे हे तरी किंमत तुम्ही पटवायला हवं होतं. गावोगाव जाऊन तुम्ही शाखा काढायला हवं होत्या, परंतु नाही, यांचे शिलेदार मुंबईत बसून कॉन्ट्रॅक्ट घेत राहिले. कधीही बघा मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावरती या आमदारांपैकी असंख्य आमदार तुम्हाला दिसाय दिसायचे. गुळकाच्या गुळका आणायचे, चाळीस चाळीस कार्यकर्त्यांना घेऊन यायचे, बाहेर मंत्रालयाच्या गेटवरती भांडण करायचे की यांना सोडा, आमचे कार्यकर्ते आहेत, आमचा मुख्यमंत्री आहे. हे सगळं असताना पक्ष बांधणीकडे ह्या शिलेदारांनी दुर्लक्ष केलं. चिन्ह आपलं जे, पक्ष आपलं जे, नाव आपलं आहे, काय होतं आहे? परंतु इथे सगळी अडचण झाली. शिवसेने या एकनाथ शिंदेसोबत आमदार आले, खासदार आले, नगरसेवक देखील आले, शाखा मात्र उद्धव ठाकरेंकडेच राहिला, शिवसैनिक उद्धव ठाकरेंकडेच राहिले. त्याचा फटका आत्ता तुम्हाला बसतो आहे. निवडणूक निकाल यायला खरं तर वेळ आहे, अजून निवडणुका राहिल्या आपल्या, परंतु त्यावेळी चित्र स्पष्ट होणार आहे की बाबा Shiv Sena खरी कोणाची आहे. मी पुन्हा मूळ मुद्द्याकडे येतो की तहात जिंकले आणि लढाईत हरले. Eknath Shinde आपल्या भूमिकेवर ठाम होते की मला एवढ्या जागा पाहिजेच. भाजपचे नेते त्यांना सांगून सांगून थकले, तरीही शेवटी भाजपच्या दबावाला बळी पडून यवतमाळमध्ये भावना गवळीचं तिकीट कापावं लागलं. रामटेकमध्ये जर विरोध नव्हता तरी कृपाण यांचं तिकीट कापावं लागलं. हेमंत पाटलांनी फार मोठा गाजावाजा केला की मी मराठा लोकांच्या आंदोलकांच्या समर्थनार्थ आहे, मी राजीनामा देतो. तोच कित्ता इकडं Nashik मध्ये हेमंत गोडसेने गिरवला होता. मराठा आंदोलनासाठी या दोघांनी राजीनामे दिले, मात्र हे केवळ नाटक होतं, कारण मुळातच हेमंत पाटील निवडून येण्याची अजिबात शक्यता शक्यता नव्हती आणि निवड हे त्यांना माहिती होतं, म्हणून हेमंत पाटलांना विधानसभा लढायची होती. हेमंत गोडसे यांना तर काही बेसच नाही आहे, त्यांच्या विरोधामध्ये काही व्हायरल व्हिडिओ झाले होते. Nashik जिल्हा हा सगळा आता आत्ता तर खरं या अर्थ बघितलं तर भाजपचा बालेकिल्ला आहे, त्याच्यामुळे हेमंत गोडसे निवडण्याची शक्यता अत्यंत कमी होती. तरीही Eknath Shinde गोडसेंसाठी लढत आहे. बरं, समजा तुम्हाला गोडसेंचं तिकीट द्यायचं होतं तर तुम्ही महिनाभर का वाट बघितली? राजाभाऊ वाजे, उद्धव ठाकरेंचा उमेदवार, एक महिन्यापूर्वी डिक्लेअर झाला. सिन्नरचे असलेले वाजे आज इगतपुरीपर्यंत दुसऱ्या टोकापर्यंत येऊन त्यांचे पहिल्या प्रचार फेरी पूर्ण झाली आहे. प्रत्येकाच्या घरोघरी वाजेंचा नावाचं मतदार मतदार प पत्रिका जी असते, मतपत्रिकेची स्लिप, ती स्लिप जाऊन पोचली की तुमचं मतदान कोणत्या केंद्रावर आहे, तुमचं मतदान केंद्र कुठे असेल, ही सगळी माहिती वाजेंच्या कार्यकर्त्यांनी शेवटच्या वोटर्सपर्यंत नेऊन पोचवली आणि गोडसेंना तिकीट आज मिळाले. ही जागा मत आपल्याला मिळते की नाही मिळत, हे भाजप घेते का, इथून सगळा वाद असल्यामुळे गोडसेंची कुठलीही तयारी नव्हती. बरं, गोडसेंचा प्रॉब्लेम काय की गोडसेंनी मागच्या निवडणुकीमध्ये छगन भुजबळ यांच्या पुतण्याला समीरला हरवलं होतं, त्याच्यामुळे भुजबळ आता समीर हेमंत गोडसेंना मदत करणार नाही. मराठा समाज जो आहे तो नाराज आहे, तो मदत करणार नाही. ओबीसी समाज तो मदत करणार नाही. मग हेमंत गोडसे कुठल्या बेसवर निवडणूक लढत आहे? भाजप मनापासून सोबत नाही, भाजप प्रचारात उतरणारच नाही. मी तुम्हाला सांगतो, जी गोष्ट या ठिकाणी आहे तीच गोष्ट तिकडे यवतमाळला झाली. Hingoli मध्ये तेच झालं. Hingoli तर खरं म्हणजे एकनाथ शिंदेंना दबावाला बळी पडण्याची गरज नव्हती.
तिथं जर त्यांनी हेमंत पाटीलला जरी तिकीट दिलं असतं तर ती जागा निघाली असती. Hingoli ची जागा Eknath Shinde यांनी उद्धव ठाकरे यांना अक्षरशः बक्षीस दिले असं म्हटलं तर वाद होणार नाही, कारण तिथे आष्टेकर जे आहेत उद्धव ठाकरेंचे उमेदवार ते अत्यंत चांगल्या मताधिक्याने निवडून येतील अशी शक्यता निर्माण झाली आहे. तिथलं मतदान झालेलं आहे, मोदींनी सभा घेतली होती, तरी देखील ते सीट उद्धव ठाकरेंना मिळत आहे. यवतमाळमध्ये प्रचंड प्रॉब्लेम आहे. तुम्ही भावना गवळीचं तिकीट कापलं, तुम्ही हेमंत पाटलांच्या बायकोला तिकडे पाठवलं का, तर ती तिथली माहेरवाशीण आहे. माहेरवाशीण असण्याचा त्याचा काही संबंध नसतो. अनेक ठिकाणी तुमचा संबंध नसेल, तुमचा जर तुमचा जर कॉन्टॅक्ट नसेल, तुमचा जर नेटवर्क नसेल तर तिथे फायदा होत नाही. त्याच्यामुळे ती सीट देखील गेलेली आहे. Thane, आता ठाण्यामध्ये खरं तर Thane हा एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला. तुम्हाला त्या ठिकाणी कोणाला उमेदवार करायचं द्यायचं आहे हे तुम्हाला तुम्ही निर्णय कधीच घ्यायला हवा होता, पण तो देखील निर्णय आज झाला. राजन विचारे अत्यंत आरामात तिथे प्रचार करत होते. खरं तर या मतदारसंघामध्ये भाजपचंच सगळं वर्चस्व आहे. Eknath Shinde त्या मतदारसंघातला आहे, प्रताप सरनाईक त्या मतदारसंघातला आहे, गीता जैन अपक्ष असला तर ते आत्ता सध्या भाजपसोबत आहे. म्हणजे तो खरं तर बघायला गेला तर तो भाजप सेनेचा बालेकिल्ला आहे. तरीही Eknath Shinde यांना आपल्याच ठाण्यामध्ये उमेदवार देताना महिना दीड महिना वाट बघावी लागली. त्यांना उमेदवार मिळत नव्हता आणि उमेदवार कोण दिला? नरेश म्हस्के. नरेश म्हस्के ही व्यक्ती आमदार देखील होऊ शकत नाही, तिला तुम्ही थेट खासदारकीला पाठवतात. राजन विचारेबद्दल लोकांच्या मनामध्ये अजिबात तक्रार नाही, त्यांच्याबद्दल कुठलाही वाईट प्रचार झालेला नाही आहे. राजन विचारे हा लोकांमध्ये मिसळणारा आनंद दिघे यांचा सच्चा कार्यकर्ता आहे. आणि एक लक्षात घ्या, ठाण्यामध्ये काहीही झालं तरी ठाण्यातली शिवसैनिक हे आजही बाळासाहेबांना मानणारी, आनंद दिघेंना मानणारी मूळ शिवसैनिक आहेत. त्याच्यामुळे ते राजन विचारे यांच्यासोबत राहतील. खरं तर ही जागा मीनाक्षी शिंदे यांना द्यायचं प्लॅनिंग होतं, पण मीनाक्षी शिंदे या जरी शिंद्यातल्या आहात तर त्या माझ्या माहितीप्रमाणे त्या मूळच्या शेट्टी आहेत, त्याच्यामुळे तिथं अडचण झाली असती. बरं, ही जागा भाजप मागत होतं, पण भाजपच्या लक्षात आलं की आपण जर ही जागा घेतली, आपण जर भाजपचा उमेदवार उभा केला तर आपसुकच जे शिवसैनिक काही प्रमाणामध्ये शिंदेसोबत असतील ते देखील त्यांचं देखील मतदान राजन विचारले जाईल. त्यापेक्षा भाजपने अंग झटकलं, हात झटकले की नको बाबा तूच लढ, पडला तरी तुमचाच पडणार आहे, आमचा नाही पडणार. मी तुम्हाला सांगतो, भाजपला आता फक्त भाजपच्याच उमेदवारांचं देणं घेणं आहे. भाजप हा प्रादेशिक पक्षांना, सोब सोबतीच्या पक्षांना कधीही वाढवत नाही. भाजप कधीही एकनाथ शिंदेना वाढ देणार नाही. पहिली अडीच वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, सगळ्यात जास्त आमदार असून देखील भाजपला विरोधी पक्षात बसावं लागलं होतं. ती सल Devendra Fadnavis आणि भाजपच्या नेत्यांच्या मनात होती.
पुढे एकनाथ शिंदेने पक्ष फोडून त्यांच्यासोबत आले तरी देखील वरच्या म्हणजे भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री केलं आणि जे Devendra Fadnavis खरं म्हणजे मुख्यमंत्री होण्याच्या पात्रतेचे आहेत, जे मुख्यमंत्री होते त्यांना उपमुख्यमंत्री या खालच्या पदावरती एकनाथ शिंदे या ज्युनियर व्यक्तीच्या हाताखाली काम करत होते. तो देखील अपमान Devendra Fadnavis यांनी केवळ भाजपच्या भल्यासाठी सहन केला. हे सगळं वातावरण बघितलं तर आत्ता लक्षात येते की भाजप शिंदेंना अजिबात वाढू देणार नाही. दक्षिण मुंबईकडे जाऊया. दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत विद्यमान खासदार आहेत, त्यांनाच पुन्हा तिकीट दिलं. अरविंद सावंतांना मी दोन तीन वेळा भेटलो, अत्यंत रिलॅक्स, प्रचार करायची गरज नव्हती, त्यांचे माणसं त्यांचे शिवसेने प्रचाराला ऑलरेडी सुरुवात केली होती. अरविंद सावंत अनेक वेळा आजही शिवशिवालयामध्ये येऊन बसतात, पक्ष कार्यालयात येऊन बसतात, अत्यंत रिलॅक्स. त्यांना माहिती आहे आपण जिंकतो, कोणीही उमेदवार दिला तर जिंकतो. मुंबईमध्ये जसं मी मागच्या वेळेत म्हटलं होतं की मराठी विरुद्ध गुजराती वाद सुरू झाला आहे, त्याच्यामुळे भाजपला मुंबईमध्ये शिवसेनेच्या विरोधामध्ये मराठी माणूसच द्यायचा होता. दक्षिण मुंबईची जागा देखील भाजप मागत होतं, परंतु ती जागा शिवसेनेची आहे म्हणून ती आम्हालाच पाहिजे असा हट्ट एकनाथ शिंदे यांनी धरला. बरं, तुम्ही हट्ट धरला तर तुमच्याकडे उमेदवार आहे का? तुमच्याकडे माणूसच नाही आहे. आज उम उमेदवार कोणाला जाहीर केली? यामिनी जाधव. यामिनी जाधव, यशवंत जाधव अत्यंत एक बदनाम झालेलं ते दोघं कपल आहेत, यांच्यावरती ईडीची चौकशी झाली आहे. भा शिवसेनेचं म्हणणं आहे की ते दलित आहेत आणि दलित त्यांना मतदान करतील, अजिबात नाही करणार. मागच्या वेळी यशवंत जाधव असेल किंवा यामिनी ह्या मुस्लिम मतांच्या जोरावरच निवडून आले होते. आज हे मुस्लिम आणि दलित भाजपच्या विरोधामध्ये आहेत. भाजपला मतदान करायचं नाही असा एक अजेंडा सेट झाला आहे जो अगदी दलितांपासून तर मुस्लिमांपर्यंत आहे, देशभर आहे. त्याच्यामुळे यामिनी जाधवला दलित असूनसुद्धा मतं मिळणार नाही, मी शंभर टक्के सांगतो. ही जागा भाजप घेणार होती. भाजपने अगदी राहुल नार्वेकर यांना सांगितलं तुम्ही तयारी करा. राहुल नार्वेकर विधानसभेचा अध्यक्ष आहे, त्यांना बैठका घेण्याचे अधिकार आहेत, कारण ती लीगल पोस्ट आहे, घटनात्मक पोस्ट आहे. त्यांनी म्हाडाच्या मिटिंग लावायला सुरुवात केली, त्यांनी पुनर्विकासाच्या मिटिंग लावायला सुरुवात केली, अधिकाऱ्यांना बोलवलं, निर्णय घ्यायला सुरुवात केली. त्यांना राहुल नार्वेकर वकील आहेत, विधानसभा अध्यक्ष आहेत, त्यांना त्यांची पॉवर माहिती आहे. दुसरीकडे काय झालं की ह्याच राहुल नार्वेकर यांचे सासरे जे विधान परिषदेचे माजी सभा उपसभा सभापती होते, त्यांनी माढ्यामध्ये ते आज जरी अजित पवारांच्या सोबत असले तरी त्यांच्या मुलाला त्यांनी शरद पवारांकडे पाठवून एक आपलं वेगळंच गणित तयार केलं होतं. म्हणजे सासरे राष्ट्रवादीसोबत, छुपी युती शरद पवारांसोबत आणि त्यांचा जावा इकडे भाजपचा उमेदवार असेल, हे काय जमणार नव्हतं. तुम्ही दोन्ही दगडावर पाय ठेवू शकत नाही. आयदर तुम्ही भाजपसोबत राहा किंवा राष्ट्रवादीसोबत. फडणवीसांच्या लक्षात आलं की इथं गडबड आहे. फडणवीसांनी राहुल नार्वेकरांची उमेदवारी कापली नाही, कारण उमेदवारी जाहीर व्हायची बाकी होती. त्यांनी सांगितलं तुम्ही थांबा, ही जागा आपण नको, आपण शिवसेना देऊया. म्हणजे फडणवीसांनी राहुल नार्वेकरला पण दुखवलं नाही, पण त्याचवेळी ही जागा शिवसेनेला देऊन एकीकडे एकनाथ शिंदेला खुश केलं, दुसरीकडे शिंदेची जागा पडेल ह्या उमेदवाराकडे याची देखील व्यवस्था केली. Devendra Fadnavis असतील किंवा मोदीजी असतील किंवा अमित शहा असतील, यांना आत्ता फक्त भाजपचे उमेदवार जे एक्झिस्टिंग सीट होते मागच्या वेळी किमान तेवढं तरी आपलं यायला हवा हे त्यांचं टार्गेट आहे. ते म्हणतात की आमचं तीनशे सत्तर आम्हाला भाजपचं उमेदवार निवडून आणायचं आहे, चारशे पार जो म्हणताय तो एन डी एचा आहे, तीनशे सत्तर येत नाही हे आता भाजपलाही पटलं आहे. भाजपच्या ज्या जागा आहेत त्या महाराष्ट्रात देखील कमी होत आहेत हे त्यांनाही माहिती आहे, परंतु शिंदे वाढणार नाहीत याची काळजी भाजप घेते आहे. आणि मला शंभर टक्के खात्री आहे लोकसभानंतर किंवा विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर किंवा विधानसभेच्या आधी Eknath Shinde यांचं उपयुक्तता भाजपसाठी संपलेली असेल आणि भाजप जर यावेळी उद्धव सेना यांचे बावीसपैकी तेरा उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे, जर तसा निकाल लागला तर भाजप पुन्हा उद्धव उद्धव ठाकरेंना सांगेल तुम्ही आमच्यासोबत आहात आणि विधानसभेच्या वेळी उद्धव ठाकरे पुन्हा कदाचित भाजपसोबत दिसू शकतो. तुम्ही बघा, जरी पक्ष फुटला असला तरी जागा वाटपामध्ये उद्धव ठाकरेंच्या महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंच्या वाट्याला एकवीस जागा आल्या आहेत. Eknath Shinde सत्तेमध्ये आहेत, मुख्यमंत्री आहेत, तरी पंधरा जागा आल्या आहेत. स्ट्राईक रेट काय असेल तर Eknath Shinde यांची एकमेव जागा निवडून येईल याची खात्री आहे. शंभर टक्के सांगते की फक्त कल्याणमध्ये त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे निवडून येतील, बाकी सगळे उमेदवार पडतील असंच आज तरी चित्र दिसते. दुसरीकडे विरोधात असून देखील उद्धव ठाकरे यांचे बावीसपैकी तेरा खासदार निवडण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे सरस कोण ठरलं, Shiv Sena कोणाची, मूळ शिवसैनिक कोण, मूळ शिवसेनेचा मालक कोण, हे या निकालानंतर ठरणार आहे. भाजपलाही माहिती आहे की उद्धव ठाकरेंची उपयुक्तता आजही आहे. त्याच्यामुळे लोकसभानंतर किंवा विधानसभेच्या आधी अजित पवार आणि शि Shiv Sena शिंदे गट हा बाजूला झाला असेल आणि भाजप आणि मूळ मूळ Shiv Sena ही पुन्हा एकत्र आलेली दिसू शकेल अशी शक्यता आहे.
शिवसेनेचाच एक वरिष्ठ नेता मला बोलला की गेले वर्षभर उद्धव ठाकरे आणि Devendra Fadnavis यांच्यामध्ये चर्चा सुरू होत्या, दोघे संपर्कात होते. दोघांमध्ये काय ठरलं काय नाही आत्ता आपल्याला काय माहीत नाही, कारण हे दोघांमध्ये चर्चा आहे. याचा जे काही आपल्याला चित्र दिसेल, याचा जो काही रिझल्ट दिसेल तो आपल्याला कालांतराने दिसेल, त्यावेळी कळेल की अरे या दोघांमध्ये असं ठरलं होतं. त्याच्यामुळे आत्ता तरी आपल्याला वाट पाहण्याशिवाय काय पर्याय नाही. परंतु भविष्यामधलं चित्र, या लोकसभेच्या निकालानंतर चित्र शंभर टक्के वेगळं असेल हे निश्चित.